मधुमेहपूर्व लक्षणांकडे दुर्लक्ष करणं धोक्याचं, हे तुम्हाला माहिती आहे का? आजकाल मधुमेहाची समस्या ही सामान्य होत चाललेली आहे. याला कारणीभूत आहे बदलती जीवनशैली, आहार आणि व्यायामाचा अभाव. मधुमेह हा आजार जर मधुमेहपूर्व पातळीवर हाताळला तर ह्याचा धोका टळू शकतो. मधुमेहपूर्व म्हणजे प्री डायबिटिक ही एक मधुमेहाची पातळी आहे किंवा पायरी म्हणू शकतो आपण. ह्यामध्ये रक्तातील साखर ही वाढलेली असते, परंतु ती इतकीही वाढलेली नसते की त्याला आपण मधुमेही रुग्ण म्हणू शकतो. यावेळी आपण काही उपाय करून, घरगुती उपाय करून, आपली जीवनशैली बदलून, योग्य व्यायाम करून आपण हा मधुमेह कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. आता प्री डायबिटिक कसं ओळखायचं? तर प्री डायबिटिक ओळखण्यासाठी आपली जी त्वचा आहे, जशी हे बोटाचे सांधे किंवा हाताचे कोपर किंवा गुडघे, हे यातली स्किन काळी पडते. आणि जर तुम्ही योग्य आहार घेत असाल, तुम्हाला कुठलाही आजार नसेल आणि तरीसुद्धा तुम्हाला जर विकनेस जाणवला किंवा रात्री अपरात्री तुम्ही 2 किंवा 3 वेळा जर लघवीसाठी उठत असाल तर तुम्हाला ही प्री डायबिटिकची लक्षणं असू शकतात.